आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या मराठा आरक्षणासाठी मनोज जरंगे पाटील पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेनं निघणार आहेत मनोज जरंगे यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील आझाद मैदानावर मोर्चा होईल मुंबईकडे जाणाऱ्या मोर्चाची रणनीती ठरली असून गेल्यावेळी मराठा समाजाचा मोर्चा लोणावळा मार्गे मुंबईला नेण्यात आला होता परंतु यावेळी हा मोर्चा शिवनेरीवर नतमस्तक होऊन माळशेज घाट मार्गे कल्याण ठाणे चेंबूरवरून आझाद मैदानात जाणार आहे हा मार्ग शहागड पैठण मार्गे शेवगाव पांढरी पूल आळेफाटा शिवनेरी दर्शन कल्याण वाशी चेंबूर या मार्गे मनोज जरांगे पाटील एकोणतीस ऑगस्टला मुंबईच्या आझाद मैदानावर पोहोचणार दरम्यान शिवनेरी गडावर म्हणून जरांगे पाटील यांचा मुक्काम देखील होण्याची शक्यता आहे गेल्या वेळी मोर्चाला मुंबईत वाशी इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे समोरे गेले होते मात्र त्यानंतर आजपर्यंत मराठा समाज आरक्षणावर तोडगा निघाला नाही आता आम्ही कुणाच्याही सांगण्यावरून थांबणार नाही असंही मनोजे यांनी म्हटलंय समाजाचा हा मोर्चा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या जाणार आहे कल्याण रस्ता असल्याने हा मार्ग निवडल्याचं मनोज जरांगे यांनी सांगितलं पहिल्याच्या तुलनेत हा मोर्चा पाच पटीने अधिक विराट असेल हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी आंतरवाली सराटी इथं काही दिवसांपूर्वी राज्यस्तरीय बैठक झाली यानंतर महाराष्ट्रात मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा मोर्चाच्या वतीने बैठकांचा सत्र सुरू आहे या बैठकांना देखील चांगला प्रतिसाद मिळतोय मुंबईतून यावेळी मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मागे फिरणार नाही असा निश्चय मनोज जरंगे यांनी केला बैठकीत मराठा समाजाला भावनिक आवाहन देखील ते करताना दिसत आहे ही माझी शेवटची लढाई असू शकते शरीर साथ देत नाहीये मुंबईत आलो तर आरक्षणाशिवाय मागे फिरणार नाही असा इशारा देत आरपारची लढाई लढण्याचा इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय फडणवीसांमुळे शिरसाटांनी पडताळणी रोखल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच मंत्री संजय शिरसाट यांना मराठा जात प्रमाणपत्राच्या पडताळणी प्रमाणपत्र रोखण्याचा आदेश दिल्याचा गंभीर आरोप मनोज यांनी केलाय मला मिळालेली माहिती खरी असून असेच चाळे बंद करा प्रमाणपत्र रोखू नका अन्यथा वेळ वाईट येईल असा इशारा जरांगेंनी फडणवीसांना दिला मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या का काय आहेत जाणून घेऊयात मराठी कुणवी एक असल्याचा जी आर काढा हैदराबादसह सातारा आणि बॉम्बे गॅझेट लागू करा आरक्षणासाठी सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करा मराठा आरक्षणाच्या काळात दाखल झालेले गुन्हे मागे घ्या मराठा आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्यांच्या वारसांना नोकरी द्या या सगळ्या मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या आहेत आणि त्या मागण्या मान्य झाल्याशिवाय ते यावेळी मुंबईतून परतणार नाही असं त्यांचं म्हणणं ही, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि सरकारनं आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका